गोष्टीचे नाव आहे खरी गुरूदक्षिणा. ही फार जुनी गोष्ट आहे. त्या काळी शिक्षणासाठी गुरुकुले असायची. गुरूंना मानाचे स्थान असायचे. त्या गुरुकुलात शिष्यांना विद्वान, सुशील व संस्कारी बनवण्याचे कार्य घडायचे. ही गुरुकुले म्हणजे आश्रमच. गुरू म्हणजे ऋषीच. एकदा गुरूंनी काही शिष्यांना सांगितले, आता तुम्ही जीवन जगण्यासाठी योग्य झाले आहात. तुम्ही घरी जायला हरकत नाही. शिष्यांनी माना डोलावल्या व जाण्यास निघाले. घरी परतताना सर्वांनी गुरूंना गुरूदक्षिणा दिली. गुरूंनी ती स्वीकारली आणि म्हणाले, मी एकदा तुमची परीक्षा घ्यायला येणार आहे. ज्ञान तुम्ही मिळवलेत, पण त्याचा उपयोग तुम्ही कसा करता हे मला बघायचे आहे. गुरू नव्या शिष्यांना शिकवण्यात गुंतले असताना एकदा गुरूंना खरा शिष्य कोणता हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा झाली. ते आपल्या शिष्यांच्या परीक्षेसाठी निघाले. प्रत्येकाच्या घरी गेले. शिष्यांनी त्यांचे आनंदाने स्वागत केले. जाताना त्यांनी प्रत्येक शिष्यास एक बी गुरूंचा प्रसाद म्हणून दिली. प्रत्येकास मी 12 वर्षांनी परत येईन असे सांगून गुरू परत गुरुकुलात परतले. हळूहळू गुरूंचे वय वाढू लागले. ते खूप थकले होते. आपल्या जागी कोणाला बसवावे ही चिंता त्यांच्या मनाला लागून होती. 12 वर्षाचा काळ निघून गेला. शिष्यांच्या परीक्षेसाठी व आपला वारस शोधण्यासाठी गुरू निघाले. प्रत्येक शिष्याच्या घरी स्वागत झाल्याबरोबर त्यांनी पहिला प्रश्न केला, शिष्या, माझ्या प्रसादाचे तू काय केलेस? प्रत्येकाने आपापल्या कुवतीनुसार प्रसादाचा उपयोग केला होता. पहिल्या शिष्याने ती बी देवपूजेच्या जागी ठेवली व रोज त्याची पूजा करू लागला. दुसऱ्या शिष्याने ती बी प्रसाद म्हणून खाल्ली. तिसऱ्या शिष्याने त्या प्रसादाचा ताईत करून गळ्यात बांधला. ते पाहून गुरू निराश होऊ लागले. पण आशेचा एक शेवटचा किरण शिल्लक होता. त्या शिष्याचे नावही किरण होते. गुरू त्याच्या घरी गेले. शिष्याची भेट होताच प्रथम त्यांनी त्याला प्रश्न केला, शिष्या, आठवते का मी तुला प्रसाद दिला होता? किरण म्हणाला, गुरुजी, आपण प्रथम माझ्या घरात तरी या. किरणने त्यांचे स्वागत केले. गुरु प्रसादाबद्दल विचारायचे तेव्हा किरण म्हणायचा, थोडे थांबा. गुरु मनातून रागावलेही.
जेवणे आटोपली व आरामासाठी त्याने घराजवळच्या अंगणातल्या वृक्षाखाली गुरूंसाठी पलंग टाकला. किरण त्यांचे पाय चेपत होता. वृक्षाखाली गुरु आराम करत होते, पण त्यांचे मन शांत नव्हते. त्यांनी पुन्हा किरणला विचारले, आता तरी सांग, प्रसादाचे काय केलेस? किरण शांतपणे म्हणाला, गुरुजी, ज्या वृक्षाखाली आपण आराम करत आहात तोच आपला प्रसाद. इवल्याशा बीजातून निर्माण झालेला मोठा वृक्ष पाहून गुरूंना अत्यंत आनंद झाला. त्यांचे ज्ञान सफल झाले. खरा शिष्य व उद्याचा गुरुकुलाचा वारस त्यांना मिळाला. आशीर्वाद देऊन ते म्हणाले, या वृक्षाप्रमाणेच गुरुकुल फुलव. गुरूंची आज्ञा मानून किरण गुरुसोबत शिष्य घडवण्यासाठी निघाला. धन्यवाद.